मराठी साहित्य संमेलनाचं नियोजनाचं आपल्याला भाग्य लाभलेलं आहे. त्याचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण सर्व सातारकर जमलेलो आहोत. सर्वांचे हार्दिक स्वागत.
भारत माता की जय! श्रीमान छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी
हा, एक मिनिट सर.
चलो, अभिनंदन.
हा, समोर पुढे.
दोन दोन माझ्या वाटणीला दोन. आज सरकार असं पण
ते पुण्यात येत ना.
10 मिनिटं फोन केला की परत
येते. आपल्याला संमेलन मिळालेलं आहे. ते मिळालं ते 99, म्हणजे रहिमतपूरला कानेटकरांच्या पुतळ्याचं अनावरण, नाटककार वसंत कानेटकर त्यांच्या पुतळ्याच्या अनावरणात शिवेंद्रराजे असं म्हणले होते की 99 हा आकडा चांगला आहे, तर तुम्ही आम्हाला 99 संमेलन द्या. आणि कदाचित आकड्याचं गणित जमलं असेल किंवा काय, पण शिवेंद्रराजेंनी मनापासून तिथं भाषण केलं. त्यांनी सांगितलं, तुम्हाला कुठल्या प्रकारे आम्ही मागणी करावी असं वाटतं हे सांगा, म्हणजे आंदोलन करावं, काय निदर्शनं करावी, काय राडा करावा, कसं पाहिजे तसं सांगा, आम्ही त्या पद्धतीनं करायला तयार आहोत, पण हे संमेलन तुम्ही आम्हाला दिलंच पाहिजे. पुण्यात सुद्धा शिवेंद्रराजेंचा आंदोलक म्हणून सत्कार केला, म्हणजे एका मंत्र्याचा आंदोलक म्हणून सत्कार होण्याची महाराष्ट्रातली सुद्धा ती पहिलीच वेळ असेल आणि ती पुणेकरांनी त्यांचा सत्कार करावा महाराष्ट्र साहित्य परिषदेने, हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे 1 लाख पत्र आपण पंतप्रधानांना पाठवली मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी. शिवेंद्रराजेंच्या हस्तेच ती मोहीम आपण सुरू केली आणि जवळपास आपण ठरवलं होतं 1 लाख पत्र, म्हणजे त्यावेळेस पुण्यात बैठक झाली आणि महाराष्ट्रातनं 1 लाख पत्र गेली पाहिजेत अशी अपेक्षा तिथं महाराष्ट्रातल्या जमलेल्या सगळ्या लोकांनी व्यक्त केली की पंतप्रधानांवर दबाव आणायचा असेल तर महाराष्ट्रातनं 1 लाख पत्र पाठवा. आपण फक्त सातारा जिल्ह्यातून 1 लाख पत्र पाठवली. दिल्लीत जाऊन भाषेसाठी आपण धरणे आंदोलन केलं. ते धरणे आंदोलन करणारे सुद्धा आपली शाहूपुरी शाखा किंवा शिवेंद्रराजे हे एकमेव लोकप्रतिनिधी की जे भाषेसाठी दिल्लीत जाऊन आंदोलन करणारे नेते ठरले. विवादाची चर्चा आधी होते आणि मग संमेलन मिळाल्याची चर्चा होते, पण महामंडळामध्ये एका क्षणात हे संमेलन आपल्याला मिळालं. म्हणजे आता दादा गोरे म्हणून एक सदस्य आहेत महामंडळाचे, त्यांनी सांगितलं की मला जास्त आनंद होतोय साताऱ्याला दिल्याचा, तर माझ्या मुलाच्या लग्नाला शिवेंद्रराजे हजर होते.
आता त्यांच्या मुलाचं लग्न कोणाशी झालंय तर अमित कदमाच्या बहिणीशी झालेलं आहे, चुलत बहिणीशी. म्हणजे राजकीय राग रंग सुद्धा इथे बघितला जात नाही. तर शिवेंद्रराजे माझ्या मुलीच्या लग्नाला हजर होते, असं आपलं खाजगीतलं मत बैठक संपल्यानंतरच की मला आनंद होतो, त्यामुळे मी साताऱ्याला 8 दिवस येऊन राहणार आहे. म्हणजे म्हणलं 15 दिवस महिनाभर राहा, आम्ही तुमच्यासाठी रेड कार्पेट टाकून तुमचं स्वागत करू. तुम्ही जो काय हा मान साताऱ्याला दिलेला आहे तो निश्चितपणे चांगला आहे. महामंडळाच्या निर्णयाचं सातारकर आदर करतील, स्वागत करतील. आणि शिवेंद्रराजेंचेही मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला ह्या कामासाठी शक्ती दिली, ताकद दिली आणि त्यामुळे हे संमेलन मिळवण्यामध्ये मी यशस्वी ठरलो. साहित्य क्षेत्रातलं म्हणजे एव्हरेस्ट शिखर गाठल्याचा आज आनंद मला आहे. आणि माझे सगळे सहकारी नंदकुमार सावंतांसह सगळे की यांनी प्रचंड मेहनत घेतलेली ही शाखा वाढवण्यासाठी किंवा माझं नेतृत्व वाढवण्यासाठी साहित्य क्षेत्रातलं, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो, यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो आणि महाराजांनी या निमित्त बोलावं अशी त्यांना विनंती करतो.
आपल्या इथं घेण्याचं त्यांनी आज जाहीर केलं. मला वाटतं पहिलं तर आपण सर्वांनी सातारकर म्हणून साहित्य परिषदेच्या सर्व सदस्यांचं आभार मानलं पाहिजे की हा मान त्यांनी आपल्याला सातारला दिला. त्याचबरोबर अध्यक्ष मिलिंद जोशी, त्याचबरोबर सर्व त्यांचे समितीतले सदस्य, सर्वांचंच मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर आभार मानतो. अनेक वर्षाची आमची मला वाटते 12 वर्ष तरी आपला प्रयत्न चालला होता.
बरोबर.
दरवर्षी आम्हाला वाटायचं की आता नंबर लागल, आता आपण सगळ्यांना भेटलोय, सगळ्यांना माहित आहे आपल्याला साहित्य संमेलन घ्यायचंय आणि आम्हाला सगळ्यांना मनापासून हे होते की आपण हे करू शकतो, हे साहित्य संमेलन आपण यशस्वीरित्या पार पाडू शकतो. तशी क्षमता इथं उभ्या असणाऱ्या किंवा प्रत्येक इथं आलेल्या सातारकराच्या मध्ये आहे की यशस्वीरित्या हे साहित्य संमेलनाचा जो शिवधनुष्य आहे तो पेलण्याची. पण एक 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 वर्ष पुढं गेलं, नंतर मग दिल्लीला झालं मला वाटते, नंतर मधल्या काळात फॉरेनला पण झालं. पण आम्ही मागं नंतर अगदी काठावर आलो होतो की यंदा आता सातारला मिळेल, पण त्यावेळेला अमळनेरला गेलं आणि परत आपण, पण मला वाटते ज्याचा विनोदनं उल्लेख केला की 66 आणि 99 हा मला वाटतं योगायोग जुळायला पाहिजे होता असं म्हटलं पाहिजे.
हो.
भाऊसाहेब महाराजांनी 66वं घेतलं होतं. आता आपल्या काळामध्ये आपल्या याच्यामध्ये आज 99 आपल्याकडे आलेलं आहे. म्हणजे थोडक्यात उलटा नंबर आहे, फक्त तो 66 आहे आणि हा 99 आहे. आणि नक्कीच हा योगायोग हे आहे की आपल्याला आता ही जबाबदारी दिली आहे. ही काही एकट्या जे शिवेंद्रराजे किंवा एकटा विनोद किंवा हरीश किंवा आपले सावंत साहेब अध्यक्ष किंवा ही कुणाच्या एकट्याची नाही आहे. आज हा माझं म्हणणं आहे की हा संपूर्ण सातारा जिल्ह्याचा मान आहे असं म्हटलं पाहिजे. संपूर्ण जिल्ह्यानं आता ह्याच्यामध्ये या नियोजनामध्ये, तयारीमध्ये आणि हे साहित्य संमेलन यशस्वी करण्यासाठी आणि हे कायमस्वरूपी साहित्यिकांच्या, साहित्यिक प्रेमींच्या, श्रोत्यांच्या स्मरणात राहण्यासाठी आपल्याला सगळ्यांना आता प्रयत्न करायला लागणार आहे, नियोजन करायला लागणार आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे हे आपलं सगळ्यांचं आहे, तुमचं, माझं, सातारकर, हे वाई, कोरेगाव, मान, खटाव, कुठलाही तालुका आपण फलटण घ्या, कराड, पाटण, जावळी, कुठलेही, म्हणजे या सगळ्यांचं आज जिल्ह्याचा हा बहुमान आहे, जिल्ह्याला हा मान दिलाय आणि जिल्हा म्हणून सगळ्यांनी याच्यामध्ये सर्व साहित्यिकांनी, सर्व साहित्य प्रेमी असतील, वाचक असतील, सगळ्यांनी या ह्याच्यामध्ये आपलं योगदान द्यावं. आम्हाला सगळ्यांना जरी आम्ही म्हणजे मान्यता किंवा मंजुरी घेण्या काय म्हणायचं, हे सातारा मिळवण्यासाठी आम्ही जरी काही ठराविक लोक पुढे जरी असलो तरी हे जे मिळाले हे सातारकरांना, सातारा जिल्ह्याला मिळाले, हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ही माझी पहिली विनंती आहे. आणि नक्की म्हणजे सातारमध्ये उत्साही कार्यकर्ते आहेत, आर्थिक नियोजन आपण चांगलं करू शकतो. आज पूर्वी सातारला पेन्शनरांचं गाव म्हणायचे, आता पेन्शन वाले आपल्या इथं राहिलेले नाहीत. आता नक्कीच आपल्या इथं खर्च करणारी लोक आहेत आणि अशा एवढ्या मोठ्या चांगल्या कार्यक्रमावर तर नक्कीच मनापासून खर्च करतील. म्हणजे.